हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हे बघा, आपल्याला बनवायचं आहे आपली जी उडदाची डाळ असते ना, तिचं घुट्टं. तर ही मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली आहे आणि चांगलं पाणी आपलं शिजण्यासाठी ठेवणार आहे. चला आता हिला शिजायला ठेवूया. ते बघा ठेवलं आहे, त्याच्यात आता आपण एवढे शेंगदाणे टाकणार आहे शिजण्यासाठी. आता हे व्यवस्थित शिजू द्यायचं. हे बघा इकडं आपली डाळ शिजत आली आहे छानपैकी. थोडी शिजू देऊ अजून, त्यानंतर फोडणी द्यायची व्यवस्थित. तर हे बघा आपली डाळ चांगली शिजवून झालेली आहे. तर आता आपण बनवणार आहे डाळ म्हणजे घुट्ट. व्यवस्थित असे ना डाळ गळू द्यायची व्यवस्थित, तेव्हा ते छान लागतं खायला. एक जीव झाले रस्सा वगैरे, मग ते रस्सा एकीकडं पाणी, डाळ एकीकडं, चांगले नाही लागत. तर अशी व्यवस्थित घोटून घ्यायची. हे बघा तेल टाकलं आहे मी, तापलं आहे ते, त्याच्यात टाकूया लसूण, त्याच्यात टाकूया जिरा,
तू चालली वरती तो चालली. हे ऐक ना, याला घेऊन जा बाळा.
कढीपत्ता, हिरवी मिरची कापून घेतली मी दोन,
काय ना? हा, मी फक्त एकच फक्त गाडी गाडी फक्त तू ते टीचर फक्त आमचे. जाऊ दे, दोन काय नाही. तू थांब ना. तू.
त्याच्यात टाकू एवढी हळद, एवढा मसाला, व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्याच्यात टाकूया ही जी डाळ शिजवली ही, आणि आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढा रस्सा करायचा त्याचा. पाणी ओतूया त्याच्यात, अजून थोडं टाकूया, बस झालं एवढं. आता त्याच्यात टाकूया मीठ चवीनुसार. आपण भाकर बरोबर खाणार आहे त्याच्यामुळे बस. चला उकळी आलो दाखवते याला. तर हे बघा किती छान झालेलं आहे. उकळी पण फुटली त्याला चांगली आणि आपली डाळ पण छान शिजली.
मी हिरव्या मिरचीचं केलं आहे, त्याच्यामुळं मसाला कमी वापरला आहे मी, पण तुम्ही तुम्हाला जर मसाल्याचं पाहिजे असेल तर तुम्ही मसाला वापरू शकता. आणि कुणा कोणाला जर खोबरं आवडत असेल याच्यात तर खोबरं आपण मसाला तयार वाटण करतो ना त्या प्रकारे वाटून याच्यात टाकू शकता. आम्हाला आवडत नाही म्हणून आम्ही नाही टाकत. तर तुम्हाला एक ऑप्शन म्हणून सांगते, तुम्ही टाकू शकतात, छान लागते. हे नक्की बनवून बघा कसं वाटले, नक्की कमेंट करून सांगा. तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.